नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, महिला व बालविकास मंत्र्यांची निवड झालेली आहे आणि आता उद्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. परंतु हे पैसे नेमके कोणत्या खात्यात जमा होणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. सरसकट सगळ्याच खात्यात हे पैसे जमा होणार नाही, त्यामुळे आपलं खातं चालणार की नाही तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला या योजनेचे उद्यापासून पैसे मिळणार आहेत की नाही. लाडक्या बहिणींनो, काल मंत्रिमंडळामध्ये खाते वाटप झालेली आहे आणि पुन्हा एकदा अपेक्षित असलेलं नाव म्हणजे आदितीताई तटकरे यांची महिला व बालविकास विभागाच्या मंत्री म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मागच्याही टर्मला आदितीताई तटकरे ह्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री होत्या आणि त्यांनी मागील 5 वर्षामध्ये जे काही कामं केलेली आहे तर ती अतिशय चांगल्या दर्जाची अशी कामं होती. त्याचबरोबर त्यांनी जुलैपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केल्यानंतर जो काही कारभार सांभाळलेला होता या योजनेचा, तो अतिशय चोख सांभाळलेला होता आणि लाडक्या बहिणींना न्याय मिळवून दिलेला होता. त्यामुळे आता परत एकदा आदितीताई तटकरे यांची निवड झालेली आहे. त्यामुळे ही सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, आता या खात्याला मंत्री मिळालेला आहे, त्यामुळे आता आदितीताई तात्काळ अशा या योजनेसंदर्भात निर्णय घेऊ शकतात आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी कॉमेंट्स करून कळवा की किती लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर किती अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचे अजून फॉर्म भरायचे राहून गेलेले आहे, कृपया त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल, शासनाच्या प्रतिनिधीपर्यंतही जाऊन पोहोचेल आणि त्यांना सुद्धा कळेल की लाखो लाडक्या बहिणी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत जुलैचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांना अजून या योजनेचा फॉर्म भरायचे राहून गेलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, कृपया कॉमेंट्स करा. त्यानंतर बघूया लाडक्या बहिणींनो, आता उद्या हे पैसे नेमके किती मिळणार आहे आणि कोणत्या खात्यावर जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला होता, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता, परंतु त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते, तर अशा लाडक्या बहिणींना 5 महिन्याचे सरसकट 7,500 रुपये प्लस डिसेंबरचा 1,500 रुपयाचा हप्ता असे एकूण 9,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना 7,500 रुपये म्हणजे 5 हप्ते मिळालेले आहे या योजनेचे, त्यांच्या खात्यावर मात्र 1,500 रुपये डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, उद्यापासूनच ही प्रोसेस सुरू होणार आहे.
उद्यापासून सलग 3 दिवस आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊन जातील. आता लाडक्या बहिणींनो, फर्स्ट प्रिफरन्स कोणत्या खात्याला देण्यात आलेला आहे यामध्ये बघा, तर सगळ्यात मोठा आणि फर्स्ट प्रिफरन्स हा पोस्टाचं जे काही खातं आहे तर त्या खात्याला देण्यात आलेला आहे. कारण पोस्टल बँक आहे तर ती अशा प्रकारची बँक आहे की ज्याच्यामध्ये अकाउंट काढल्यानंतर जवळपास सगळ्याच अकाउंटचं आधार मॅपिंग तात्काळ केलं जाते. त्यामुळे पोस्टल बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर करताना गव्हर्नमेंटला कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे पोस्टल बँकेमध्ये सगळ्यात अगोदर हे पैसे जमा होणार आहे आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं इतर बँकामध्ये सुद्धा हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्याही खात्यावर हे पैसे जमा होतील. परंतु पोस्टल बँकचे खातेदार ज्या महिला भगिनी आहेत तर त्यांच्या खात्यावर लगेच पैसे आता उद्यापासून जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. त्यानुसार उद्या आपल्याला 11:30 पर्यंत मेसेज येऊ शकतात पैसे जमा झाल्याचे. आणि जर हे पैसे जमा झाले नाही तर आपल्याला तात्काळ पोस्टात असेल किंवा बँकेत जावं लागेल आणि त्या ठिकाणी आपल्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही तर याची चौकशी सुद्धा करावी लागेल. तर अशा प्रकारचं महत्त्वाचं एक अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. आणि लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे आणि आता आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.